AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आंध्र प्रदेश येथील श्री अडबाला वीरा व्यंकटा हे त्यांच्या पत्नीसह श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला आले होते. साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खाजगी स्विफ्ट डिझायर गाडीने काकडी विमानतळाकडे रवाना झाले. परंतु विमानात बसल्यानंतर त्यांना दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि ए टी एम कार्ड असलेली पर्स गाडीमध्ये विसरल्याचे लक्षात आले. सदर प्रसंगी गाडीचे मालक, गाडीचा क्रमांक किंवा मोबाईल नंबर नसल्यामुळे ते पूर्णपणे गोंधळून गेले होते. त्यांनी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा शिर्डी पोलीस स्टेशनला जाऊन या घटनेबाबत माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार यांनी तातडीने तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भारत बलैया, पोलीस कॉन्स्टेबल गणेश घुले आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद गोरे यांचे पथक नेमले. सदर पथकाने काकडी विमानतळावरून आणि अन्य ठिकाणाहून गाडीचा C C T V footage मिळवला आणि गाडीचा क्रमांक मिळाल्यानंतर गाडी चालकाचा शोध घेतला. गाडी चालकाला शिर्डी पोलीस स्टेशन येथे बोलावून विचारपूस केली असता त्यांना पर्स गाडीमध्ये राहिल्याबाबत कोणतीही माहिती नव्हती. त्यानंतर गाडीची तपासणी केली असता पर्स सीटच्या खाली पडलेली मिळाली. पोलिसांनी तात्काळ पर्स तक्रारदार महिलेला सुपूर्द केली. साई भक्तांनी शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदारांचे आभार मानले, कारण त्यांनी इतक्या कमी वेळात त्यांच्या गहाळ झालेल्या दागिन्यांचा शोध घेतला. शिर्डी पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता हे पुन्हा एकदा शिर्डी पोलीस दलाचे नावलौकिक सिद्ध करणारे उदाहरण ठरले आहे.